ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. आता बातमी आहे राजकीय. विधानसभेला राज्यात जर सत्तांतर झालंच तर केंद्रातलं सरकार कोसळेल असा मोठा दावाच prithviraj chavan यांनी केलाय. नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू हे पाठिंबा काढून घेतील असा दावाच यावेळेला स्वतः prithviraj chavan यांनी केलाय. आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात जर सत्तांतर झालं तर narendra modi ंचं सरकार देखील पडेल असा त्यांचा मोठा दावा आहे.
प्रचंड मोठ्या संख्येमध्ये महाविकास आघाडीला आज तुम्ही बहुमत दिल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रामध्ये तुम्ही सत्तांतर केलं, हरियाणामध्ये होतंय, तर दिल्लीचं सरकार किंवा फार दिवस टिकणार नाही. मोदी सरकारची खुर्ची टळमळीत चाललेली आहे आणि निवडणुका झाल्याबरोबर चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार हे मोदींना सोडून पुन्हा अटल बिहारी वाजपेयी यांच्या 13 महिन्याच्या सरकारची पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही.